आणि अर्धा चमचे धने.
बोलत होता माझी पोर रेषेसारखी सरळ आहे, रेषेसारखी सरळ. पण मला काय माहिती.
हॅलो, गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, काल आम्ही ज्या भाज्या आणल्या होत्या, म्हणजे मेथीची भाजी आणि कोथिंबीरची एक जुडी आणली होती, तर ती इथे मी साफ करून घेतली आहे. तर आता वाजलेले आहेत साडेचार आणि इथे मी म्हणजे भाज्या वगैरे साफ करून घेतल्या. पण इथं होतं काय बघा, भाज्या एकदम कमी प्रमाणात निघतात आणि त्याचा कचराच किती भरपूर प्रमाणात निघतो. एक पिशवी भरून कचराच झाला आहे. म्हणजे पालेभाज्यांची ही एक विशेषता असते की म्हणजे भाजी कमी होते पण कचरा भरपूर होतो आणि निवडायला पण भरपूर वेळ लागतो. तर तोपर्यंत तिथे वैभव पण आला होता शाळेतून आणि वैभव जेव्हा शाळेतून येतो तेव्हा त्याला लगेच नाश्त्याला वगैरे काहीतरी पाहिजे. तर तो विचारत होता की नाश्त्याला काय येते, पण आता सध्या फक्त चहा आणि चपातीच होतं, बाकी काही बनवायचं होतं मला. कोथिंबीरची वडी याच बनवायची होती. खरं तर ती कालच बनवायची होती, पण काल आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो, त्यामुळं ते राहून गेलं. मिरच्या
ह्याला असं चोळून घालतात ना?
ते वाटायचं आहे ना आता.
सो स्मार्ट हा.
तर मी इथे एक छोटा मिक्सरचा जार घेतला आणि त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या ह्या कच्च्याच घ्यायच्यात आणि त्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकला, अर्धा चमचा जिरे टाकले आणि आता इथे अर्धा चमचा हे धने टाकणार आहे. आणि आता हे सगळं जे जिन्नस आहे ते मला वाटून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसूण. तर लसूण म्हणजे ह्या लसणाची च चव जी असते ना, त्यामुळे ह्या वडीची चव जी असते ती जास्ती वाढते.
अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने आणि पाच ते सहा मिरच्या.
मिरच्या.
हा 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 पाचच मिनिट.
आणि आता टर्न आहे लसूणची.
हम्म आता सात आठ पाकळ्या टाकायच्या लसणाच्या, सात आठ पाकळ्या टाकल्या लसणाच्या. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आता हे वाटून घ्यायचं. तर मी आता इथे कोथिंबीर वडी बनवायचं जेवढं काही साहित्य लागतं तेवढं सगळं साहित्य इथे घेतलं आहे आणि खाली बसूनच मी कोथिंबीर वडीचं पीठ म हे तयार करणार आहे. तर इथे ही कोथिंबीर जी आहे ती निवडून घेतलेली आहे. तर आता याला बारीक चिरून घ्यावं लागेल. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर जी आहे ती धुतलेली आहे स्वच्छ आणि त्याला सुकवलेलं आहे. तर ते फक्त बारीक चिरून मी घेणार आहे. आणि हा जो चाकू आहे ना तो म्हणजे नवीनच चाकू आहे तो, म्हणजे गॅसचा लायटर जो असतो ना तो घेतला होता आम्ही, तर त्याचसोबत हे फ्री मिळ भेटलेला चाकू आहे. तर आता याची सवय नाही सध्या, त्यामुळं मला ह्या चाकूने कापताच येत नाही व्यवस्थित, कारण माझा रोजचा जो चाकू आहे त्याच्यानेच मला व्यवस्थित असं कापता येतं. पण आता जाऊ द्या, अनुष्काने हाच चाकू घेतला होता म्हणून याच्यानेच कसं तरी आपलं कापून ठेवलं. तर आता इथे जी कोथिंबीर आहे ती बारीक चिरून झालेली आहे माझी. आणि आता हा जो मसाला आहे ना तो आपण वाटून घेतलेला जारमध्ये, तर तो मसाला मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे पूर्णपणे मसाला. आणि खरी चव ह्या मसाल्यामुळेच येते ह्या कोथिंबीर वडीला, त्यामुळे मी पूर्ण झाडून झटकून हा मसाला जो आहे तो काढला व्यवस्थित. आणि आता त्याच्यामध्ये मी ही अगोदर एक वाटी बेसन पीठ घेतलं, एक वाटी पूर्ण भरून घेतलं आणि त्यानंतर अजून अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलं, कारण ह्या वड्या जर बनवल्या ना तर त्या जास्ती प्रमाणातच बनवाव्या लागतात, कारण घरातल्या सगळ्यांनाच आवडतात वड्या. तर इथे अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ पण घेतलं आहे, म्हणजे दीड वाटी बेसन पीठ आणि अर्ध वाटी तांदळाचं पीठ असं मी घेतलं आहे प्रमाण. आणि आता त्यामध्ये हे अर्धा चमचा हळद टाकली आणि त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड आणि त्यानंतर इथे टाकणार आहे म्हणजे चवीपुरतं मीठ. आणि मीठ हे आपण आपल्या हिशोबाने टाकायचं आहे, तर मी ते अर्धा चमचाच मीठ घेतलेलं आहे.
आणि त्यानंतर इथे एक चमचा हे लाल तिखट पण टाकून घेणार आहे मी. आणि याच्यामध्ये ऑलरेडी पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळं मी लाल तिखट जे आहे ते एकच चमचा घेणार आहे, जास्ती काही टाकणार नाही. आणि त्यानंतर ही जी कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, ही सगळी मी ह्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. म्हणजे हे जे सगळं सामान आहे म्हणजे मसाले, पीठ वगैरे हे सगळं आपण एकजीव असं करून घ्यायचं. अगोदर चोळून चोळून असं एकजीव करून घ्यायचं. आणि सगळं एकजीव करून झालं की त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. तर आता इथे कोथिंबीर वडीसाठी पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे ना त्याचं मी दोन भागामध्ये म्हणजे डिवाइड करणार आहे हे पीठ. तर अर्ध्या पिठाचा अशा प्रकारे मी गोळा तयार केला आहे, म्हणजे थोडासा लांबसर असा गोळा तयार करायचा आहे अशा पद्धतीचा. आणि हा गोळा तयार करण्याच्या अगोदर म्हणजे पिठाला टच करण्याच्या अगोदर आपल्याला म्हणजे हाताला थोडंसं तेल लावलेलंच बरं असतं, कारण हे पीठ जे असतं ते भरपूर प्रमाणात चिकटतं हाताला. तर हे बघा इथे मी तेल लावते आणि तेल लावलं तरीसुद्धा थोडंफार का होईना तर ते पीठ चिटकतच असतं. तर आता एक गोळा तयार झाला आहे आणि आता दुसरा गोळा मी इथे तयार करून घेत आहे. आणि तोपर्यंत इथे बाजूला गॅस स्टोव चालू आहे, त्याच्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे टोपामध्ये. आणि ते पाणी उकळलं की त्याच्यामध्ये मी हे वड्या ज्या आहेत ते उकळवून घेणार आहे. तर आता इथे दुसरा गोळा पण तयार झाला. तर आता इथे पाणी उकळलं की नाही बघते, तर इथे पाणी पण उकळलेलं आहे. याच्यामध्ये मी अशा प्र प्रकारे जाळी ठेवली, ही तांदळाची जी जाळी असते ती ठेवली, पुरण वाटायची जाळी. आणि त्यानंतर हे जे दोन गोळे होते तयार केलेले हे मी त्याच्यामध्ये ठेवले आणि त्याच्यावरती मोठी ताट झाकून घेतली. आणि आता हे पीठ जे आहे ते साधारणतः दहा मिनटं मी इथे उकडावून घेणार आहे. आणि पीठ उकडेपर्यंत माझ्याकडे वेळ होता तर मी इथे लगेच चपात्या पण लाटून घेते, कारण की एका कामासाठी किचनमध्ये विनाकारण उभं राहणं हे चुकीचं वाटतं मला. त्यामुळं एक काम चालू असेल, काहीतरी उकडायचं किंवा काहीतरी शिजायचं काम चालू असेल तर तोपर्यंत आपण लगेच दुसरं पण काम करून घ्यायचं, त्यामुळं म्हणजे आपली कामं पण लवकर लवकर होतील. तर त्यासाठी मी ते अगोदरच पीठ जे आहे चपात्याचं ते पण मी मळून घेतलं होतं. तर जोपर्यंत वड्या शिजतायत तोपर्यंत मी हे चपात्या करून चपात्या पण करून घेते. तर आता इथे माझ्या चपात्या झालेल्या आहेत फायनल, लास्टची चपाती बाकी आहे आता ही. आणि बाजूला म्हणजे वड्या पण जे आहेत ते उकडून झालेल्या आहेत व्यवस्थित. तर इथे दहा मिनिटातच माझ्या चपात्या सगळ्या झाल्या. म्हणजे चपात्या म्हणजे संध्याकाळच्या टायमाला आम्हाला जास्ती चपात्या नाही लागत, तीन ते चार चपात्या लागतात फक्त.
तर आता इथे मी जे वड्यासाठी जो गॅस ठेवला होता वड्या उकडण्यासाठी तो गॅस स्टोव्ह बंद केला आणि त्यानंतर आता इथे ही फायनल चपाती झाली की मग हा पण गॅस बंद करते. आणि आता इथे चपात्या वगैरे झाल्याच्या नंतर मी लगेच डाळ आणि भात कुकरला लावणार आहे. आणि ज्या चपात्या आहेत ते मी जेव्हा बनवत असते तेव्हा मी बाजूलाच एका टोपा द्या टोपावरती किंवा ताटावरती ठेवते. आणि त्यानंतर थोडंसं चपात्या नॉर्मल असा गरम म्हणजे थंड झाल्या की नंतर त्या चपात्या ज्या चपात्याचा डबा आहे त्याच्यामध्ये मी भरून ठेवते. आणि आता इथे मी एका डब्यामध्ये डाळ आणि एका डब्यामध्ये भात असं कुक म्हणजे कुकरमध्ये लावलं आहे. म्हणजे एकाच कामामध्ये दोन्ही पण कामं होतील डाळ आणि भाताची. तर आता इथे किचनवरती जे आहे ते भरपूर प्रमाणात पसारा झाला होता आणि तो पसारा होता त्यामुळं मला काही दुसरं काम वगैरे सुधरत नव्हतं. तर इथे अगोदर मी ह्या ज्या वड्या आहेत त्या उकडलेल्या त्या बाजूला काढून घेते आणि त्यानंतर जो काही पसारा आहे शिल्लक उरलेला तो सगळा पसारा मी बाजूला काढून घेते आणि अगोदर किचन पुसून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे मी वड्या कापायला घेतलेल्या आहेत. तर आता इथे ताट जे आहे ते छोटं झालं होतं आणि त्यामध्ये मला वड्या कापता येत नव्हत्या व्यवस्थित, त्यामुळं मी ते चपात्याचं जे पोळपाट आहे ते घेतलं आणि त्याच्यावरती मी वड्या कापायला चालू केल्या, कारण की ताटामध्ये व्यवस्थित जमत नव्हतं. आणि आता इथे सगळ्या वड्या ज्या आहेत त्या कापून झालेल्या आहेत आणि आता ह्या वड्या ज्या आहेत ते मी फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. तर तर आता त्यासाठी मी इथे कढई घेतली आहे आणि गॅस ऑन केला आणि त्यामध्ये थोडंसं प्रमाणातच तेल टाकणार आहे, जास्ती पण नाही टाकणार. आणि हे एवढं तेल पुरेसे आहे वड्या तळण्यासाठी. तर आता याच्यामध्ये मी सगळ्या ज्या वड्या आहेत म्हणजे तीन ते चार वड्या मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे तेलामध्ये. आणि जेव्हा वड्या तळत असतो तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम मीडियम अशी करायची, जास्ती हाय फ्लेम पण नाही करायची. आणि ते बघा बाहेर किती म्हणजे अंधार वगैरे झालेला आहे. साडेसहा पावणे सात झाल्या की एवढा अंधार पडतो बाहेर, कारण की थंडीचे दिवस आहेत त्यामुळे.
आणि आता इथे साधारणतः एक मिनिटापर्यंत मी ही वडी जी आहे ती पलटली नव्हती, पण जेव्हा एक मिनिट झाला तेव्हा मी हे सगळ्या वड्या ज्या आहेत ते पलटून घेतल्या आणि एका साईडने व्यवस्थित अशा फ्राय झाल्या होत्या वड्या आणि दुसरी साईड आता फ्राय व्हायला चालू होतं. तर अशा प्रकारे म्हणजे थोडा वेळ जरी लागला तरी चालेल, पण वड्या ज्या आहेत त्या एकदम कुरकुरीत अशा तयार झाल्या पाहिजे आणि आतमधून व्यवस्थित असं फ्राय झाल्या पाहिजे व्यवस्थित. त्यामुळे मी गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम मीडियम अशी ठेवली होती आणि मधला गॅस चालू होता, कारण की बाजूचे जे दोन आहेत कडाचे ते मोठे मोठे बर्नर आहेत, पण हा मधला जो आहे तो एकदम बारका बर्नर आहे आणि त्याच्यावरतीच मी मीडियम फ्लेम करून ह्या वड्या ज्या आहेत त्या फ्राय करत होते. आणि आता इथे बाजूलाच डाळ भातसुद्धा शिजत होतो कुकरमध्ये. तर पटापट मला स्वयंपाक उरकायचा होता, कारण सात वाजेपर्यंत साहेब येणार होते घरी आणि साहेब येण्याच्या अगोदर सगळा स्वयंपाक तयार झालेला पाहिजे. आणि कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या होत्या, त्यामुळे मी गॅस जो आहे तो बंद केला. आणि वड्या फ्राय करण्यासाठी मात्र थोडा वेळ लागतच होता, कारण की आतमधून एकदम कुरकुरीत झालं पाहिजे त्यामुळं. तर इथे हळूहळू माझं चालू होतं आणि जास्तीत जास्त कढईमध्ये दोन ते तीनच वड्या मी टाकत होते एका टायमाला, त्यामुळे इथे थोडा वेळ लागत होता. तर इथे वड्या जोपर्यंत फ्राय होत होत्या तोपर्यंत मी लगेच डाळीला फोडणी पण देऊन घेतली. आणि आता फक्त माझं काम बाकी आहे ते भाजी बनवायचं. तर मेथीची भाजी बनवायची आज मला, कारण की काल जी भाजी आणली होती तर ती काल बनवायची होती, पण काल आम्ही बाहेर गेलो होतो तर ती तशीच राहिली. तर त्यामुळं आज मेथ म्हणजे हे कोथिंबीरची वडी पण बनवली आणि मेथीची भाजी पण बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, एक चमचा तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी इथे राई टाकून घेतली अगोदर, साधारणतः अर्धा चमचा राई आहे टेबलस्पून. आणि त्यानंतर इथे अर्धा चमचा जिरे टाकून घेतले आणि हे व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडीशी लसणाची पेस्ट टाकली, अद्रक लसणाची पेस्ट. तर ही पेस्ट जी आहे ना ती आपण घरामध्ये ताज्या लसणाची जर बनवली तर अजून चांगली चव येते भाजीला, पण आता सध्या मला थोडीशी घाई होती त्यामुळे मी ही आयती पेस्टच टाकली त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मी एक चमचा इथे थोडंसं लाल पावडर टाकलं आहे, लाल चटणी. आणि त्यानंतर मी मुगाची बा डाळ जी आहे ती थोड्या वेळ भिजत ठेवली होती वाटीमध्ये, तर ती भिजलेली डाळ मी याच्यामध्ये टाकली. आणि त्यानंतर ही चिरलेली भाजी जी होती ती धुवून घेतली होती मी आणि आता ही भाजी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित असं. तर फक्त याच्यामध्ये राई, जिरे आणि अद्रक लसणाची पेस्ट आणि लाल तिखट आणि ही भाजी आणि मुगाची डाळ हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे दोन चमचे मी ते शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट मी बारीकच वापरते भाजीसाठी, भाजीसाठी असू द्या किंवा कशासाठीही असू द्या, ते शेंगदाण्याचं कूट जे आहे ते मोठाड असं वाटलेलं असलं ना तर ते मला अजिबात आवडत नाही त्याची टेस्ट. त्यामुळे मी ते थोडंसं बारीक कूट वापरलं दोन चमचे. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये मी चवी चवीपुरतं मीठ टाकायचं राहिलं होतं तर ते इथे टाकून घेतलं. आणि आता या भाजीमध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही, म्हणजे होतंय शिजतंय तोपर्यंत असंच शिजेल भाजी, म्हणजे भाजीला पाणी सुटतं आपोआप आणि त्याच्यामध्येच भाजी शिजून निघते अर्धी तर का होईना. आणि बाकी आपलं मुगाची डाळ आहे तर त्यासाठी जर पाणी कमी पडलं तर पुढं टाकता येईल. तर त्यामुळे मी ते आता याचं झाकण लावून घेतलं. आणि आता तोपर्यंत साहेब आले पण होते आणि साहेबांचं चालू होतं, झालं नाही का अजून, झालं नाही का अजून. तर इथे आता माझा सगळा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण झाला होता. पण हे किचनवरती जो पसारा पडलेला होता तो मी आवरून घेत होते, कारण की भरपूर प्र पसारा पडला होता आणि जेवढा पसारा काढेल तेवढा कमीच पडतो. आणि एक एक छोट्या छोट्या गोष्टी जिथल्या तिथं आपल्या आपल्या जागेवरती ठेवल्या तर मग ते व्यवस्थित वाटतं, नाही तर मग भरपूर म्हणजे घाण वाटतं किचन. तर आता इथे पसारा वगैरे सगळा व्यवस्थित काढलेला आहे मी. आणि त्यानंतर आता इथे एका कपड्याने किचन पूर्ण किचन ओटा जो आहे तो पूर्ण पुसून घेते. हे जे डस्टर वगैरे काढली होते हात पुसायला किंवा भांडे पुसायला, तर हे पिवळं डस्टर त्यासाठी मी ठेवलं होतं, तर ते मी इथे घडी करून ठेवलं व्यवस्थित. आणि त्यानंतर किचन ओटा जो आहे तो पूर्ण ओल्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेतला. आणि त्यानंतर आता इथे लगेच साहेबांसाठी ताट तयार करणार होते मी, कारण की म्हणजे आज साहेबांनी डबा नेला नव्हता. एखाद्या वेळेस होतं म्हणजे कधी कधी जाग नाही आली ना पहाटे लवकर, तर मग त्यांना बिगर ड डब्याचं जावं लागतं. तर आज त्यांनी डबा नेला नव्हता, त्यामुळं त्यांच्यासाठी लवकरच मी ताट तयार करून घेते. आणि इथे आता ताट धुवून वगैरे घेते मी. कुठलंही मांडणीवरचं भांडं काढलं की अगोदर मी धुवून घेते आणि त्यानंतरच यूज करते. आणि आता इथे बघा आमचा स्पेशल डिनर तयार झालेला आहे, म्हणजे साधासुधाच आहे, जास्त स्पेशल वगैरे नाही. तर इथे साईडला कोथिंबीर वडी, मेथीची भाजी, चपाती, डाळ आणि भात. आणि डिनर तयार झाला होता, तर मी साहेबांना नेऊन दिला जेवायला ताट. आणि त्यानंतर त्यांना पाण्याची बॉटल वगैरे दिली. तर तोपर्यंत अनुष्का पण बोलली की मला पण भूक लागली आहे, त्यामुळं सगळेजण जेवायला घेऊया. त्यामुळं मग मी नंतर सगळ्यांसाठी जेवायला घेतलं इथे. तर आता आम्ही सगळेजण जेवत बसलो आहे, तर तुम्ही पण या जेवायला. आणि फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.